महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आता महत्वाची बातमी माळशिरस तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला ताकद देणार नामदार भरत गोगावले मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते माळशिरस तालुक्यातील माजी सरपंच व असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश लवंग अकलूज तालुका माळशिरस येथील मौजे लवंग पंचवीस चार मधील नंदेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व युवसेना प्रमुख खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेना कार्यकर्ता मेळावा व जाहीर प्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते माजी मुख्यमंत्री आत्ताचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचा आदेश घेऊनच आज या कार्यक्रमास आलो आहे पुढे म्हणाले की माळशिरस तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना ताकद देणार असे प्रतिपादन नामदार भरत शेठ गोगावले यांनी केले या कार्यक्रमासाठी उपस्थिती राज्याचे रोजगार हमी योजना फलोत्पादन व खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्यातील माजी सरपंच यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यांनी पक्षप्रवेश केला यामध्ये काँग्रेस ओबीसी सेलचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट एम जी तांबोळी दिव्यांग क्रांती सेनेचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांच्यासह अपंग कार्यकर्ते माजी सरपंच हनुमंत रूपनवर रावसाहेब शेंडगे प्रताप रूपनवर आधुनिक लहूजी सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी साठेसह असंख्य कार्यकर्ते सागर रूपनवर हनुमंत कोळी विठ्ठल शिवने नागेश शेंडगे सागर रूपनवर पप्पू रूपनवर सचिन यादव आयुब शेख वैभव कदम प्रसाद कदम प्रशांत कदम सौरभ कदम निखिल चव्हाण पृथ्वीराज भगत शिवराज माने आदींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला यावेळी माजी आमदार शहाजी पाटील जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव ता शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ खंडकरी शेतकरी नेते सोमनाथ वाघमोडे जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे युवती सेना जिल्हा प्रमुख प्रियंका पराडे तालुका उपप्रमुख तानाजी भोळे तालुका कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर तालुका उपप्रमुख सुनील साठे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर गोडसे शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष अर्जुन पिसाळ मंगळवेढा तालुका प्रमुख आबासाहेब लांडे होलाल समाज तालुका अध्यक्ष शिवाजी होनमाने अकलूश शहरप्रमुख महेश पवार नातेपुते शहरप्रमुख पै निखिल पलंगे युवा शिवसैनिक तुषार वाघमोडे महेश करचे नितीन चव्हाण रोहित चव्हाण धनंजय कोकरे पिरळेगावचे गावचे माजी सरपंच अशोक तोडकर शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन तालुका उपप्रमुख तानाजी भोळे व माळशिरस तालुका शिवसेना पदाधिकारी यांनी केले महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद